नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे 13 फेब्रुवारी, वार mangalwar आणि आज आलेले आहेत श्री गणेश जयंती. गणेश जयंती ही ganpati बाप्पांना समर्पित असते. या दिवशी ganpati बाप्पांचा जन्म झाला होता म्हणून ही तिथी, हा दिवस जो आहे तो साजरा केला जातो. या गणेश जयंतीला विनायक चतुर्थी, गणेश चतुर्थी, त्याचबरोबर तिलकुंद चतुर्थी या नावाने सुद्धा ओळखलं जातं. या दिवशी आपण ganpati बाप्पांची विधिवत पूजा केली, त्यांना प्रिय असणाऱ्या वस्तू अर्पण केल्या आणि व्रत जर केलं तर ganpati बाप्पा हे आपल्यावरती प्रसन्न होतात आणि आपल्या सगळ्या मनोकामना पूर्ण करतात. त्याचबरोबर व्यक्तीच्या जीवनामध्ये सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर हे सुद्धा टिकून राहतं. असं म्हटलं जातं की जर आपण या गणेश जयंतीचं व्रत केलं तर वर्षातील सर्व ज्या चतुर्थी येतात त्यांचं फळ आपल्याला प्राप्त होत असतं. म्हणून तुम्हाला शक्य झालं तर आज आवर्जून व्रत करा आणि बाप्पांची विधिवत पूजा करा. त्यांना प्रिय असणाऱ्या वस्तू अर्पण करा, जसे की दुर्वा. तर दुर्वा घेऊन आपल्याला 21 दुर्वा किंवा 11 दुर्वा तुम्ही हळदीमध्ये आणि तुपामध्ये बुडवून तुम्हाला बाप्पांना अर्पण करायचे आहेत. जास्वंदाचं फूल अर्पण करायचं आहे, मोदक, लाडू किंवा गूळ खोबरं आणि तिळाचा नैवेद्य तुम्हाला अर्पण करायचा आहे. त्याचबरोबर या दिवशी काही उपायसुद्धा आपल्याला करायचे आहेत. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावी असे 2 उपाय सांगणार आहे. संध्याकाळी आपल्याला असा एक दिवा लावायचा आहे. हा दिवा लावल्यामुळे कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल आणि आपल्या घरावर, घरातल्या व्यक्तींवरती येणाऱ्या सर्व संकटांचा नाश होईल. त्याचबरोबर 7 पिढ्यांचं दारिद्र्य आणि गरिबी ही सुद्धा नष्ट होईल. असा हा उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, गणेश जयंतीच्या दिवशी आपण हे जे उपाय केले तर ह्या उपायांचं निश्चितच आपल्याला फळ मिळतं असं म्हणतात. कारण ganpati बाप्पा हे विद्येचे देवता, ज्ञान देणारे ज्ञानदेवता, विघ्न हरण करणारे, संकटांचे नाश करणारे देवता मानले जाते. यामुळे या दिवशी अनेक उपाय केले जातात. तर त्यामध्येच तुम्हाला पहिला उपाय जो आहे ना, हा उपाय आपल्या आर्थिक समस्या, गरिबी, दारिद्र्य दूर करण्यासाठी करायचा आहे. घरात पैसा टिकत नसेल, पैशांच्या वारंवार अडचणी येत असेल किंवा घरात भरपूर पैसा आहे पण सुख नाही, तर यासाठी तुम्हाला हा जो उपाय आहे तर हा करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक अख्खं हळकुंड घ्यायचं आहे, त्याची पावडर तुम्हाला बनवायची आहे. पावडर बनवल्यानंतर त्यामध्ये ती पावडर तुम्हाला एका स्टीलच्या वाटीमध्ये घ्यायची आहे. प्लास्टिकचं भांडं वापरायचं नाही, स्टीलचं किंवा तांब्याचं, पितळेचं तुम्ही वापरू शकतात.
यामध्ये त्या हळकुंडाची पावडर घेतल्यानंतर ना त्यामध्ये 1 रुपयाचं नाणं आपल्याला ठेवायचं आहे. नाणं हे पूर्ण त्या हळदीमध्ये बुजवायचं आहे आणि यानंतर ही जी वाटी आहे तर ही वाटी आपल्याला आपल्या देवघरातल्या ganpati बाप्पांच्या मूर्तीसमोर ठेवायची आहे. ठेवल्यानंतर ना तुम्हाला 3 वेळा ganpati बाप्पांचं atharvashirshाचं पठण करायचं आहे. बाप्पांना मागणी घालायची आहे. तुमच्यावर येणाऱ्या आर्थिक संकट किंवा तुमच्या घरात पैशांच्या अडचणी, दारिद्र्य, गरिबी असेल तर ती दूर होण्यासाठी तुम्हाला बाप्पांना प्रार्थना करायची आहे. आणि ही वाटी संपूर्ण दिवसभर आपल्याला बाप्पांसमोर ठेवायची आहे. दुसऱ्या दिवशी बुधवार आहे. बुधवार हा बाप्पांना समर्पित असणारा दिवस मानला जातो. आणि यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, त्या वाटीमधले जे 1 रुपयाचं नाणं जे आहे तर हे आपल्या पर्समध्ये ठेवायचं आहे किंवा आपल्या पैसे तिजोरीमध्ये ठेवायचं आहे. हे आपल्याला कधीही खर्च करायचं नाही. हे नाणं पॉकेटमध्ये किंवा पैशांच्या तिजोरीमध्ये ठेवलं तर आपल्या घराकडे लक्ष्मी आकर्षित होत असते, पैसा हा टिकून राहत असतो, घरावर कधीही आर्थिक अडचणी येत नाही आणि गरिबीसुद्धा येत नाही. यामुळे हा जो एक उपाय आहे तर हा करायचा आहे. जी हळद आहे तर ही हळद तुम्ही तुमच्या घरामध्ये सुद्धा वापरू शकतात, पूजेमध्ये सुद्धा वापरू शकतात किंवा प्रत्येक चतुर्थी दिवशी तुम्ही हळदीचा एक टिळक बाप्पांना आणि स्वतःच्या कपाळावरती सुद्धा लावू शकतात. त्याचबरोबर दुसरा उपाय जो आहे तर हा आपल्याला संध्याकाळी करायचा आहे. पहिला उपाय तुम्ही सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधीही करू शकतात. दुसरा उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला संध्याकाळीच करायचा आहे. संध्याकाळी आपल्याला एक दिवा लावायचा आहे. दिवा लावण्यासाठी तुम्ही एक पंती घेऊ शकतात किंवा तुम्ही तांब्याचा दिवा देखील घेऊ शकतात किंवा तुम्ही कणकेचा दिवा घेतला तरी सुद्धा चालेल, कारण कणकेचा दिवा हा इतर दिव्यांपेक्षा सर्वश्रेष्ठ मानला जातो. यामुळे इच्छापूर्तीसाठी कणकेचा दिवा हा वापरला जातो. तुम्हाला शक्य असेल तर कणकेचा घ्या, नसेल तर तुम्ही पंती किंवा तांब्याचा सुद्धा घेऊ शकतात. या दिव्यामध्ये आपल्याला 4 वाती लावायच्या आहे, म्हणजे हा दिवा आपल्याला चौमुखी बनवायचा आहे. 4 दिशेला 4 वाती लावून तुम्हाला या दिव्यामध्ये तेल घालायचं आहे. तेल घातल्यानंतर ना या दिव्यामध्ये आपल्याला पांढरे तीळ जे असतात ते घालायचे आहे. पांढरे तीळच घालायचे आहे. पांढरे तीळ नसेल तर थोडीशी हळद घाला, परंतु काळे तीळ आपल्याला या ठिकाणी चुकूनही वापरायचे नाही. यानंतर एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये तुम्हाला तांदूळ घ्यायचे आहे. तांदळावर थोडं हळद कुंकू लावायचं आहे आणि यावरती हा दिवा आपल्याला ठेवायचा आहे, प्रज्वलित करायचा आहे. प्रज्वलित केल्यानंतर ना आपल्याला हा दिवा तुळशीपाशी लावायचा आहे. तर तुमची तुळस जी आहे ती बाल्कनीमध्ये असेल आणि त्या तुळशीवर चंद्राचा प्रकाश पडत असेल तर तिथे हा दिवा तुम्ही ठेवू शकतात किंवा तुमच्या अंगणामध्ये म्हणजे घरासमोर सुद्धा तुम्ही हा दिवा लावू शकतात. घरासमोर जर चंद्राचा प्रकाश पडत असेल तर हा दिवा तुम्ही तिथे सुद्धा ठेवू शकतात किंवा तुमचा टेरेस असेल तर टेरेसवर सुद्धा तुम्ही हा दिवा लावू शकतात.
फक्त हा दिवा लावल्यानंतर यावरती चंद्राचा प्रकाश पडायला हवा अशा ठिकाणी हा दिवा आपल्याला ठेवायचा आहे. दिवा लावल्यानंतर दोन्ही हात जोडून आपल्याला बाप्पांना प्रार्थना करायची आहे. हा दिवा आपण या गणेश जयंती दिवशी जर लावला तर आपल्या घरावरती कोणतेच वाईट संकट, विघ्न येत नाही. आपल्या कुटुंबाची नेहमी प्रगती होत असते. आपल्या घरावर किंवा आपल्या घरातल्या व्यक्तींवरती चारी बाजूनी येणारं संकट जे आहे ना ते टळलं जातं. व्यक्तीच्या अडचणी या दूर होतात. यामुळे आपल्याला हा चौमुखी दिवा जो आहे ना हा लावायचा आहे. त्यामुळे तुम्ही हा जो उपाय आहे ना हा आपल्या घराच्या प्रगतीसाठी, आपल्या कुटुंबाच्या प्रगतीसाठी, कुटुंबाचं संरक्षण होण्यासाठी, विघ्न दूर होण्यासाठी नक्की करा. दोन्हीही उपाय अतिशय प्रभावी आहे. गणेश जयंती दिवशी आपण हे उपाय केले तर बाप्पा नक्कीच आपल्यावरती प्रसन्न होतील आणि आपल्या मनोकामना पूर्ण करतील. जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट्स करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.